नमस्कार, आज मी बनवली आहे भात मच्छीची रस्सा भाजी. ही भाजी खानदेशामध्ये खूप प्रसिद्ध आहे. त्यासाठी मी मासे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि मसाला तयार करण्यासाठी एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, खोबऱ्याचे काप, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, मीठ, हळद, गरम मसाला, धणे, आलं लसूण आणि कोथिंबीर. आता आपण मसाला तयार करण्यासाठी सर्वप्रथम कांदा भाजून घेऊयात. कांदा छान गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्येच खोबऱ्याचे कापसुद्धा भाजून घेऊयात. कांदा आणि खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, हे मी काढून घेते आहे आणि याच तव्यावर आपल्याला धणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. हे मासे हिवाळ्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळतील, त्यामुळे नक्की करून बघा. धणे आपले भाजून झालेले आहेत, हे काढून घेऊया आणि हे सर्व भाजलेलं वाटण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. यामध्येच आलं, लसूण, कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत मी, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, मीठ आणि लाल तिखट हे सर्व एकत्र मिक्सरला वाटून घेऊयात. वाटण तयार झालेलं आहे. आता आपण लगेच भाजीला फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये तीन पळी तेल घालते. तेल छान तापलं की आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी जिरं तडतडलं की मसाला घालून घेऊयात. मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये हळदसुद्धा घालून घ्यायची आहे. मसाला भाजत आला आहे, पण हा खाली करपू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालते मी.
छान तेल सुटेपर्यंत आपला मसाला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूयात. तुम्ही गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला पातळ हवी असेल तर जास्त पाणी घालायचं आहे. यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मस्त एक छान उकळी काढून घ्यायची आहे रस्स्याला. आता यामध्ये आपण मासे घालून घेऊयात. मासे घातल्यानंतर तुम्हाला भाजी जास्त वेळ गॅसवर ठेवायची नाहीये, अगदी दोन मिनिटांमध्ये ही भाजी होते. यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊयात आणि आपली भाजी तयार झाली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.